नमस्कार, तुमचं नाव गाव पत्ता सांगा.
नमस्कार, माझे नाव सागर दत्तात्रय जाधव, राहणार खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तुम्ही ऊस पिकाला फिलिया टेक्नॉलॉजी वापरली आहे का?
हो, ऊस पिकाला फिलिया टेक्नॉलॉजी वापरले आहे.
वापरण्याच्या आधी काय कंडिशन होती?
वापरण्याच्या आधी ऊसामध्ये आंतरपीक गहू व हरभरा होता.
हां, त्याच्यामुळे काय झालं होतं?
त्याच्यामुळे ऊसाला फुटव्याची संख्या कमी होती.
फुटव्याची संख्या कमी होती.
हां, वापरल्यानंतर ऊसाला फुटवा भरपूर प्रमाणात फुटला व जमीन भुसभुशीत झाली.
वापरल्यानंतर काय अनुभव जाणवले? जमीन भुसभुशीत झाली काय?
हां,
बरं, आता हार्वेस्टिंग चालू आहे. आता हा ऊस किती महिन्याचा आहे?
हा ऊस दहा महिन्याचा आहे.
किती कांड्यावर आहे?
हा ऊस आता कमीत कमी पस्तीस ते चाळीस कांड्यावरती आहे.
पस्तीस ते चाळीस कांड्यावर आहे. आता तुम्ही दरवर्षी ऊस करता का?
हो, गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी ऊसाच्या उत्पन्नामध्ये जास्त प्रमाणात वाढ निघ वाढ होणार आहे.
त्या तुलनेत काय जाणवतंय? बरं, मागच्या वर्षी हार्वेस्टिंग किती झालं?
मागच्या वर्षी हार्वेस्टिंग पंचवीस टनाचं झालं होतं.
पंचवीस टनाचं. ह्या वर्षी काय जाणवतंय हा ऊस बघून?
ह्या ह्या वर्षी हार्वेस्टिंग कमीत कमी पंचेचाळीस टनाचं निघणार.
पंचेचाळीस टनाचा उतारा पडणार.
पडणार.
बरं, किती टन उत्पादन वाढलं फिलिया टेक्नॉलॉजीमुळे?
प पंधरा वीस टन ते वीस पंचवीस टन उत्पन्न फिलिया टेक्नॉलॉजी.
म्हणजे वीस पंचवीस टन एक्स्ट्रा उत्पादन फिलिया टेक्नॉलॉजीमुळे वापरलं. बरं, तुम्ही पूर्ण डोस वापरला का?
हो, पूर्ण डोस वापरला.
पूर्ण डोस वापरला.
हां.
बरं, आता आता इथं तोडणारे आहेत. दादा, तुम्हाला हा ऊस बघून काय वाटतंय तोडण्याच्या बाबतीत? जाडीला
झाड वाटतोय ना, वजन आहे.
वजन आहे. आता तुम्ही इतर ठिकाणी पण ऊस तोडता, त्या तुलनेत काय जाणवतं?
होय, जडच वाटतं, भरपूर वजन आहे.
भरपूर वजन आहे. बर, ऊसाची वाढ आहे ना भरपूर?
ऊस वाढ आहे बघा, भरपूर वाढ आहे.
बर,
जाडीला चांगला आलाय ना आणि वजन बीच लागते हो.
जाडीला पण चांगला आलाय. हो, वजन पण चांगलं भरतंय.
हो, आतापर्यंत तोडलं नाही, पण असा ऊस तोडला नाही आम्ही.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही भरपूर ठिकाणी तोड केली, असा ऊस नव्हता तोडण्याच्या बाबतीत.
तोडलं पण असा ऊस तोडला नाही. आवरतच नाही ऊस तोडाय तर, आवरत नाही.
ऊस तोडायला आवरतच नाही. बर, आता इतर जे शेतकरी मित्र ऊस शेती करतात त्या शेतकरी मित्रांना तुमचा सल्ला काय असेल?
प्रत्येक शेतकऱ्याला माझा एकच सल्ला आहे की फिलिया टेक्नॉलॉजी हे ऊस पिकाला वापरावे.
वापरावे आणि आपल्या एक नंबर आहे आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करावी.
त्याचा रिझल्ट एक नंबर आहे. वाढ करावे.
आपण जी काय माहिती दिली त्याबद्दल मी कंपनीकडून तुमचे धन्यवाद व्यक्त करतो.